नमस्कार माऊली, मी Kanchi Shinde म्हणजेच कलर्स मराठीवरील इंद्रायणी या मालिकेमधली तुम्हा सर्वांची इंद्रायणी. पांडुरंगे माझा पिता, रखुमाई झाले माता, ऐसे याच्या घरी आले, जनी म्हणे धन्य झाले. हा व्लॉगही त्याच दिवसाचा आहे जेव्हा खूप पाऊस आला होता, वादळ आलं होतं आणि पावसामुळे शूटिंग थांबलं होतं. पाऊस येण्याआधी आम्ही काम मज्जेशीर करत होतो, पण पावसामुळे इतकं नुकसान झालं की सगळ्यांचाच मूड थोडासा डाऊन झाला होता. कुणाला काही झालं नाही हेच चांगली गोष्ट आहे. फक्त आता पुन्हा सुरू व्हावं शूटिंग, नुकसान नको व्हायला. पण नंतर एकामेकांना मोटिवेट करत आम्ही पुन्हा शूटिंग सुरू केलं आणि नाईट सीनची तयारी सुरू केली. हे आहेत गोडकर, आज आमचा सोबत सीन आहे. आत्ता आम्ही चाललोय मंदिरात सीनच्या रीडिंगसाठी. घरच्या दारासमोर उभा आहेस तरी आज जाऊन आपल्या माणसांना भेटावं असं नाही वाटत का तुला?
रात्री अपरात्री पलट्या मार.
सॉरी, ए पासून नको सुरुवात करूयात. क्षमा करा गोपाळ महाराज.
मी महाराज नाही, डॉक्टर आहे. ॲक्च्युली मंदिरामध्ये करण्याचा मुळात अधिकारच नाही मला.
बरं महाराजपासनं मला बी तेच विचारायचंय, बाहेर कोण
माझ्यामुळे तुमच्या या मंदिराचं पावित्र्य गेलं तुम्ही एक काम करा ना, बाहेर एक बोर्डच लावून टाका की
बरं मग काय?
वैद्यकीय मदत
हो, माझं बोलणं अजून संपलं.
असं
हा इकडे होती ना मंदिराची पेटवली पेटवली मंदिराची मंदिराची शिस्त लागते ना.
होती का? पेटवलेली होती का?
राम कृष्ण.
कॅन्डिड कॅन्डिड आहे बाबा, काय ठरवू नको. गोडकर तुम्ही लय खोट.
आपला रोल तिकडचा तुमचा फडके कसं तोंड कसं करायचं तोंड.
हा भडके तुझा टूटे रे
रीडिंग झाली आणि शूट सुरू झालं. डोळ्यात इतकी झोप होती तरी सुद्धा आम्हाला शूट पूर्ण करावंच लागलं, कारण पावसामुळे इतकं नुकसान आणि लेट झाला होता.
वहीं पे वहीं पे वहीं पे बैकग्राउंड में इंदु चाहिए क्या?
देवाचं नामस्मरण करता.
सेटअप होईपर्यंत माझी झोप उडावी म्हणून मी माझ्या हेअर ड्रेसरसोबत खूप मस्ती केली.
अकेला वन मॅन तो रेडी है, आर्टिस्ट तो रेडी है.
आणि मग गोपाळच्या आणि माझ्या सीनच्या कटिंगची सुरुवात झाली.
बोलशील ना तर खणखण खाशील ना गोपाळ.
साईड बाय साईड करिश्माचंही शूट चालू होतं गोठ्यामध्ये. सीन असा होता की ती गोठ्यात पडते आणि तिच्या चेहऱ्याला सगळीकडे शेण लागतं
एक गाय अंदर बांधो चाचा.
आणि अचानक ती माझ्या आणि गोपाळच्या समोर येते. करिश्माला शेणात पडलेलं दाखवण्यासाठी आर्टिफिशियल शेण बनवण्यात आलं आणि त्या सीनची रिहर्सलही सुरू झाली.
आता याच्यात वेळ नाही माझ्याकडे, चल.
How you feeling?
थांब, चल बाजूला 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 थोडस इकडे बाजू बाजूला माखव.
कोरडं कोरडं
माझ्यावर नको ना उडवू. ते उडवणार जे दिसेल ते.
लय त्रास देते ना करिश्मा मला, घे शेणात पड.
घरी येऊ दे, बघते तुला.
हा चला ये एकदा.
घरी येऊन माझ्याच बाजूला झोपायचंय तिला, काय करते बघते.
तू अं, गोपाळ ये इकडे.
इथं ती माझी ताई आहे, रूमवर मी तिची ताई आहे.
गोपाळ हा हा आहे ना, हा इथे ठेव ना, इथे ठेव ना. इंदू मागे ये, मागे ये. हा त्या शोल्डर शोल्डर तू दिसली पाहिजे. इकडे पुढे येता येता ना असं असे कर गेला, हा असं कर आणि याच्या लेवलला ये. राग आला.
मेली तू. तू केलंय ना हे?
तूच केलंस ना हे.
मी केलंयस ना हे?
अगं काय काय बोलते तुम्ही, काय करू?
सुशीला आत्यानं म्हशीसोबत तुला बांधलं होतं काय गोट्यामध्ये?
ताई तुझं घर कुठे आहे आमचं?
इकडे
ताई चल घरी, मी तुला पाणी गरम करून देते.
मला शांतीची आणि तुझ्या बहिणीला आंघोळीची सक्त गरज आहे. हेच आहे ना?
मी निघून जाते त्याच्या आधीच.
इकडून निघू जा.
जा पीछे भाग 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 के जा, ऐसा घूम गया, इधर से घूम गया.
बाय the way रात्रीचे एक वाजले होते आणि पावसामुळे अचानक थंडी खूप वाढली होती.
Rolling action
गोप्या, थांब ना रे, काय समजतो रे स्वतःला?
डॉक्टर आणि नुसतं समजत नाही आहे सुद्धा.
हो का? इतरांना घालून पाडून बोलायचं लायसन्स मिळतं का तुम्हाला डॉक्टरांना?
ऍक्शन.
ए, अगं सुशीला आत्यानं गोट्यात म्हशी बरोबर तुला बांधलं होतं का काय? ए, ए.
ताई चल मी तुला गरम पाणी करून देते, धुवून घे.
इंदे तू पण जा.
ताई थांब, लोक घाबरतील.
Cut. Okay. हाँ वही तो सेम मार्क पे हो जाएगा, इसका सेम मार्क पे हो जाएगा.
झटका लागलेला चिचुका दिसते ती.
दो ये कैमरा एक साथ लगा देते.
या सीनचे काही शॉर्ट्स घेतले आणि अचानक लक्षात आलं की एक कानातलंच नाहीये माझं. मग पुन्हा सगळे शॉट चेक केले की केव्हापासून ते कानातलं नाहीये आणि त्या कानातल्याला सगळेजण शोधायला लागले होते.
मला वाटतं इथे कुठे पडलंय का?
कानातलं पडलं.
बॉक्स में देखो ना किसी होगा तो.
इसका मैं फोटो ले लेता हूँ फिर इतना छोटा सा है क्या?
हाँ, ऐसा सेम भी नहीं हो लेकिन सोने जैसा दिखे, ऐसा कोई सीन कर दो.
हाँ
उधर से नहीं, नाही रे, तिकडून नाही बाळा, तिकडून ना, तिथून नाही माझ्या.
तो मास्टर नहीं करना है.
लूज तिथले त्याची फिरकी लूजच होते पण थोडीशी.
ये इथे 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 शूट हो गया पूरा.
मग फायनली खूप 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 मेहनतीनंतर ते कानातलं सापडलं आणि उरलेला सीन कंप्लीट केला. अजून पण काही सीन बाकीच होते, पण रात्रीचे दोन तीस झाले होते आणि थंडी वाढतच जात होती. दिवसभर कंटिन्यू उभा राहण्यामुळे खूप पाय दुखू लागले होते माझे, खूप झोप येत होती. पण मीच नाही तर सगळेच खूप दमले होते. आम्ही पॅकअपचा विचारच करत होतो, बोलतच होतो की तेवढ्याच सरांचा आवाज आला
गणपती बाप्पा.
आणि फायनली पॅकअप झालं. झालं देवा. हा लास्ट सीन होता. म्हणजे साधारण बाराची शिफ्ट होती, कॉल टाईम अकराचा आणि गाडीचा पिकअप होता साडेदहाचा. साडेदहाच कॉल टाईम आपण गृहीत धरू. अशाने मी चौदा तास काम केले सलग, एकही सीनचा गॅप नव्हता. आणि आता अडीच वाजलेत. पण आवडीचं काम आहे म्हणून असं एकदम अरे काम करतोय असं फिलिंग येत नाही, मज्जा येते, सगळे छान आहेत. एका दिवसात काय काय घडलं मला तर आज आजचा दिवस खरंच खूप मोठा वाटला. पाऊस पडला, शूटिंग थांबलं, खूप नुकसान झालं, सगळ्यांना टेन्शन आले की आता काय. त्यानंतर फायनली पाऊस थांबला, मग सगळं पुन्हा नव्याने उभा केलं गेलं, मग शूटिंग पुन्हा सुरू झाली आणि आत्तापर्यंत चालू आहे. म्हणजे आज हा रँडम दिवस मी तुम्हाला दाखवला आहे. आता याच्यानंतर स्पेसिफिक हळूहळू सगळ्या पात्रांची भेटवते, सेट कसा आहे ते दाखवते, कुठे काय शूट होतं ते दाखवते, कोण कोणत्या खोलीत असतं ते दाखवते, विनोद दादा असताना पण काय मजा येते ते पण तुम्हाला दाखवते. तर बघत राहा आणि इथपर्यंत जर माझा ब्लॉग बघितला आहात तर मग कमेंट करून सांगा कसा वाटला आणि कमेंट करून मला हे पण सांगा की तुमची मोठी इंद्रायणी तुम्हाला कशी वाटते, आमचे बिहाइंड the scenes बघून तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आदू म्हणजे निशांत, चिन्मय म्हणजे आपला गोपाळ, हे सगळे कसे वाटतात. तर फक्त कनेक्टेड राहा, पूर्ण ब्लॉग बघा आणि काय प्रश्न असतील तुम्हाला, काय इंटरेस्टिंग मी करावं असं वाटतंय सेटवरती, कारण की सगळे खूप कामं कामात असतात, तर काहीतरी आपण मस्ती केली पाहिजे. तर तुम्ही मला आयडिया द्या की मी काय करू, कोणता प्रँक करू किंवा काय करू, काहीतरी सगळ्यांना खुश करायला किंवा सगळ्यांचा मूड हॅपी ठेवण्यासाठी मी काय करू शकते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि ब्लॉग कसा वाटला तेही सांगा, इंद्रायणी कशी वाटली तेही सांगा आणि असंच माझ्यावरती प्रेम करत राहा. जसं माझ्या आधीच्या कामांना तुम्ही खूप प्रेम दिलंय, खरं तर आत्ता तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, तर तो सपोर्ट मला द्या, तो ते प्रेम द्या आणि असेच सोबत राहा. बाकी काय, रामकृष्ण हरी. Thank you.